मी आज शेवगाच्या शेंगा डाळ टाकून बनवते आहे, मुगाची डाळ टाकून. तर साहित्य बघून घ्या. एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन दोन शेंगा मोठ्या मोठ्या हे तुकडे केले आहेत. कोथिंबीर, आपले लसूण, एक टमाटर, जाड बारीक मिरच्या दोन तीन. मी आता बनवते आहे. तीन साडेतीन पळी टाकलेले आहे तेलाचे. मस्त गरम होऊ द्यायचे. त्याच्यामध्ये मी आता जिरं फोडणार. मस्त तपू द्यायचे. तोपर्यंत मी डाळ धुवून घेते. डाळ धुवून घेतलेली आहे. आता मी जिरं टाकते आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकते आहे. मस्त लाल होऊ द्यायचं लसूण. असं धुवून घेतलेले आहे. यांले शिजवेले नाही आहेत, कच्चे आहेत. भाजीमध्ये बरोबर शिजून जातील. मिरच्या टाकते आहे.
लसूण मस्त झालेले आहेत. आता मी टमाटर टाकते. हळद टाकते आहे थोडी. बघा किती मस्त झालेले आहेत मिरच्या पण, लसूण पण. त्याच्यामध्ये शेंगा टाकते आहे, कोथिंबीर, शेंगा टाकते आहे. मस्त असं परतून घ्यायचं. थोड्याशा तेलामध्ये उभं द्यायचं, मग त्याच्यामध्ये डाळ टाकायची. थोडंसं शेंगांमध्ये मीठ टाकते आहे. त्याच्यामध्ये मी डाळ टाकते आहे. अगदी छान भाजी लागते मस्तपैकी. बघा पाणी टाकते आहे. आपल्याला लागलं तेवढं पाणी टाकायचं.
शेंगा शिजणार त्याच्यामध्ये. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईव्ह करा, शेअर करा. पाण्यामध्ये मीठ टाकते आहे. आता पंधरा ते वीस मिनटं शिजू द्यायचं. बघा छान झालेले आहे. बघा झालेले आहे भाजी मस्तपैकी, शेंगा टाकून मुगाची डाळ टाकून. हे बघा एकदम छान झालेली आहे, मस्त लागते ना पोळीसोबत. तुम्ही आता गॅस बंद करते आहे. तुम्ही पण असे करून बघा आणि मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.